नमस्कार मित्रांनो, मी मच्छिंद्र टिंगरे. मित्रांनो, गेली तीन चार दिवसापासून माझ्या हत्येचा कट उघडकीस आलेला आहे आणि या कटातला एक म्होरक्या आहे तो गणेश पवार नावाचा आरोपी आहे, जो सध्या फरार आहे. मात्र हा एका गँग रेपच्या गुन्ह्यात पण फरार आहे. म्हणजे एकाच गुन्ह्यामध्ये माझ्या हत्येचा कट उघडकीस आलाय. हा जो व्हिडिओ आहे तो मी पुरावा म्हणून बनवून ठेवतोय. जर उद्या जर काही कमी जास्त झालं तर याच्यात खूप बडे बडे मासे आहेत, मोठे मोठे अधिकारी देखील आहेत, ह्याचे माझ्याकडं पुरावे उपलब्ध झालेले आहेत. माझ्याकडं सध्या ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थितरित्या लिहून त्याचे ड्राफ्टिंग करून मला मुख्यमंत्री साहेबांकडे पोहोचायचं आहे. मात्र त्याच्या अगोदर बऱ्याचशा घडामोडी घडतायत आणि त्याच्या अगोदर काही कोणत्याही क्षणी काही होऊ शकतं, म्हणून हा व्हिडिओ मी पुरावा म्हणून फ्युचरमध्ये तपास यंत्रणांना उपयोगी येईल असा हा व्हिडिओ मी बनवून ठेवतोय. महाराष्ट्रातल्या जनतेला माझी विनंती आहे की हे खूप मोठं आणि खूप भयानक कांड असलेलं एक प्रकरण आहे की ज्याचा मी पाठपुरावा केलेल्या एका जुन्या प्रकरणाचा खूप संबंध आहे. जुनं प्रकरण जे महाराष्ट्रामध्ये प्रचंड गाजलेलं होतं, त्या प्रकरणातला आरोपी ज्यानं हे सगळं कट कारस्थान केलेलं होतं याची संपूर्ण माहिती आता माझ्याकडे मिळालेली आहे. शिवाय याच्यामध्ये दोन अधिकारी पण इन्व्हॉल्वमेंट आहेत आणि ते अधिकारी त्या अधिकाऱ्यांपर्यंत हा विषय पोहोचून द्यायचा नाही याची काळजी घेतली जाते. तुम्हाला मी अक्षरशः सांगतो की ह्या महिलेच्या फिर्यादीमध्ये माझ्या खुनाचा कट किंवा माझ्यावरती बलात्कारासारखा गुन्हा दाखल करण्याचं नियोजन जे होतं ते उघडकीस आल्यानंतर या घटनेतला तपास अधिकारी जो I ओ आहे खटावकर नावाचा, तो मला सरळ सरळ सांगतो की तुमच्या खून प्रकरणाचा तपास मी करणार नाही, तो माझा भाग नाही. अशा प्रकारचं एका फिर्यादीमध्ये नमूद केल्याच्या नंतर सुद्धा जर असं काही होत असेल किंवा अशा पद्धतीनं जर काही घटना पुढे येत असतील तर संशयास्पद आहे, सगळं संशयास्पद आहे. याच्या पुढे जाऊन सांगतो की आरोपीला पकडण्यासाठी ज्यावेळेस माळेगावचे पोलीस गेलेले होते त्याच्यामध्ये हे खटावकरच होते. ते खटावकर यांचा फोन आरोपीशी शेवटचा फोन झाला आणि तिथून या खटावकर साहेबांना कुठल्या तरी बड्या व्यक्तीचा फोन आला आणि तिथून ते माघारी फिरले. त्याच दिवशी तो आरोपी अटक झाला असता. सांगायचं तात्पर्य असं आहे की ह्या सगळ्या गोष्टींमध्ये काहीतरी पाणी मुरतंय, काहीतरी गोष्ट अशी आहे की जी बड्या व्यक्तींपर्यंत पोहोचते आणि ती पोहोचून द्यायची नाही. माझ्या खुनाचा कट आहे असं एखादी फिर्यादी तिच्या फिर्यादीमध्ये म्हणते, पण मी सरळ सरळ त्या गोष्टीचा तपास करणार नाही अशा प्रकारचं आयोग का सांगतो आहे हे खूप गंभीर आहे.
गणेश पवार याच्या संपर्कात असलेला मुंबई पोलीस खात्यातला एक मोठा पोलीस अधिकारी कोण आहे तो पण तपासण्याचं गरज आहे. आणि त्याचा नेहमी फोन कशासाठी होत होता? गणेश पवार हा श्रीगोंदा तालुक्यातला आहे, तो अधिकारी पण श्रीगोंदा तालुक्यातील आहे आणि हे कट कारस्थान वेगळ्या मार्गाने माझ्यापर्यंत शिजलेलं होतं. माझी हत्या करायची होती एवढंच नव्हे तर ह्या महिलेची पण हत्या करायची होती. याचं सविस्तर मी तुम्हाला मित्रांनो सगळं सांगणार आहे, पण सध्या मला वेगवेगळी कागदपत्र वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवायचे आहेत, मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवायचे आहेत. पण हे सगळं घडत होतं यांच्या सीडीआर मध्ये हे सगळे एकामेकांच्या कॉन्टॅक्टमध्ये असलेले तुम्हाला दिसून येतील. पण हे प्रकरण त्यांना फक्त गणेश पवारवर थांबवायचंय. त्यांचं सरळ सरळ असं मत दिसतंय की गणेश पवारच्या पुढे हे प्रकरण गेलं नाही पाहिजे, याचे सूत्रधार पुढे नाहीत आले पाहिजे, याची काळजी वरिष्ठ पोलीस अधिकारी घेतायत असं माझ्या निदर्शनास येत आहे. आणि फक्त निदर्शनास येत नाही तर त्याच्या देखील डिटेल्स माझ्याकडे आहेत, त्याच्या देखील काही गोष्टी माझ्याकडे आहेत. त्याच्यामुळं महाराष्ट्रातल्या जनतेला ही गोष्ट मी पुढे आणून ठेवतोय की नेमकं कोण ह्या सगळ्या गोष्टींचा सूत्रधार आहे. तुम्हाला धक्का बसणार आहे, ह्या सूत्रधारापर्यंत मी पोचलेलो आहे. पण मी कोणावर तरी आरोप केला तर तो व्यक्तिद्वेष असेल. आरोपीकडून जर तपास होणार आहे त्या तपासात निष्पन्न होणं गरजेचं आहे. कारण मी बोललो तर मी कोणाचा तरी व्यक्तिद्वेष करेल आणि किंवा माझं काहीतरी जुना राग काढतोय असा त्याचा अर्थ होईल. परंतु आरोपी कोणाकोणाच्या संपर्कात होता, कोणाच्या माध्यमातून त्याने एवढा मोठा कट रचला होता, हे सगळं पुढे येणार आहे आणि हे पुढे आणायचं नाही अशा पद्धतीने पोलिसांचं काम चाललेलं आहे. आणि विशेषतः याच्यामधला जो आयओ आहे खटावकर नावाचा, तो सरळ मला सांगतो की मी या तुमच्या खुनाच्या कटाचा तपासच मी करणार नाही. कशासाठी? म्हणजे हे पोलिसांना कोण दाबतंय, कोण अधिकारी अटक करायला गेलेला आरोपी, शेवट ह्या खटावकरांचा आणि संबंधित अधिकाऱ्याचा जो सॉरी आरोपीचा फोन झालेला आहे आणि तिथून त्याच्या दारातून पोलीस माघारी येतात. तुम्ही विचार करा, हे मी मोगम बोलत नाही. त्या खटावकरचा वाटलं सीडीआर काढा, त्याच्यामध्ये त्याचं बोलणं झालंय का नाही बघा आरोपीशी. मी कोणतीही गोष्ट मोगम बोलत नाही आणि मोगम बोलत असेल किंवा माझं काही चुकत असेल तर पोलिसांनी त्याची चौकशी करावी. परंतु याच्यामध्ये खूप मोठं पाणी मुरतंय, काहीतरी भानगड आहे. मी काल ही घटना अजितदादांच्या कानावर घातलेली, अजित पवारांच्या कानावरती घातलेली. मी तुरंत आजच सगळ्या गोष्टींचे डॉक्युमेंटली एव्हिडन्स करून ह्या सगळ्या गोष्टी करून एवढ्या दोन तीन दिवसांमध्ये मुख्यमंत्री महोदयांना याच्यावरती मी काही गोष्टींचा पाठपुरावा करणार आहे. याच्यामध्ये मी नक्कीच एक स्वतंत्र तपास याच्यावरती झाला पाहिजे, याची चौकशी झाली पाहिजे, चौकशी समिती नेमून झाली पाहिजे याची मी मागणी करणार आहे. अन्यथा मी टोकाचं आंदोलन सुद्धा करणार आहे. माझ्याकडे सगळ्या डिटेल्स आहेत, आरोपींकडून ह्या पोलिसांनी घडवून म्हणजे तपासातून निष्पन्न कराव्यात अशी माझी विनंती आहे. महाराष्ट्रातल्या जनतेला फक्त हा तुर्तास निरोप आहे की माझ्या बाबतीत कोणत्याही क्षणी काही होऊ शकतं.
हा व्हिडिओ एक पुरावा म्हणून मी ठेवलेला आहे. मी त्याच्यात मुंबईच्या एका अधिकाऱ्याचं वर्णन केलेलं आहे, श्रीगोंदा कनेक्शन सांगितलेलं आहे, बऱ्याचशा काही गोष्टी आहेत. त्याच्यामुळं कृपया करून महाराष्ट्रातल्या जनतेनं माझ्या पाठीशी उभं राहावं. हे खूप मोठं षडयंत्र आहे. काय आहे हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. काय एका वरिष्ठ अधिकाऱ्याला याच्या मूळ सूत्रधारांपर्यंत पोहोचून द्यायचं नाही हे पण मला माहिती आहे. कृपया आता तुम्ही सर्वजण माझ्या पाठीशी उभा राहा. धन्यवाद.